जिल्हा परिषद शाळा पाचवड गेंडवाडा येथून सुमारे 19 हजारांचे साहित्य चोरीला. सविस्तर बातमी पाहूया. माण तालुक्यातील पाचवड गेंदवाडा येथील जिल्हा परिषद शाळा आणि अंगणवाडी येथे मध्यरात्री अज्ञात चोरट्याने LED TV, वजन काटा याचबरोबर इतर साहित्य असा शाळेतील सुमारे 19,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची फिर्याद मुख्याध्यापक यांनी दहिवडी पोलीस ठाण्यात दिली असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी दिली आहे. सविस्तर बातमी अशी. पाचवड नजीक असणाऱ्या गेंदवाडा तालुका माण गावातील जिल्हा परिषद शाळा व अंगणवाडी वाघवस्ती क्रमांक 113 या शाळेत असणाऱ्या बंद खोलीतून सॅमसंग कंपनीचा 32 इंची LED, दोन वजन काटे, एक माईक मशीन व एक गॅस शेगडी असा एकूण 19,000 रुपये किमतीचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून घेऊन गेला आहे. या घटनेची फिर्याद शाळेच्या मुख्याध्यापिका स्वाती सतीश साळवे, वयवर्ष 45 यांनी दहिवडी पोलीस ठाण्यात दिली असून घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. आपला आवाज न्यूज नेटवर्क, दहिवडी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे.